Good morning, good morning. चला यो काही काय करायला आणले सकाळ सकाळी ना काय माहिती. असलं कपडे बिपडे धुवायला गाडी घेऊन आली बाय दसरा काढायला. हो काय, चला म्हणली कपडे धुवायलाच. चला आता गोधडे कपडे ब्लँकेट काय काय आणलं बिचारीने काय माहिती. चला
आता पाक घट जरी बसायला लागला तरी तुम्ही न धुवायला मग काय करायचं?
हाय, चला चला आता
तर बघा हो का इकडे नदीला आलोय बघा घे म्हणून. पाण्याचे पाणी आहे, भरपूर पाणी आहे. धोके आपण, धोके आपण आहे का नाही?
आपण हिला आपटतो आता. हिला पण
तर चला आम्ही आता घेतो गोधड्या धुवून. आणि तुमचा दसरा झाला का नाही ती कमेंट मध्ये सांगा, कारण माझा लय उशिरा व्हिडिओ पडलेला आहे बरं का. आता आजच पडणार आहे पण लय उशिरा पडणार आहे. हा तर चला आता आम्ही घेतो ब्लँकेट, कपडे बिपडे धुवून सगळे. ए चल घे, धर घे पटापटा.
घे चल.
हा चला.
केला.
तर बघा आता निर्म्यात भिजवायचं चालू आहे बरं का कपडे. इकडं. कसं आहे? आणि तो खसकं पाणी आहे, बापरे लय फास्ट पाणी आहे बघा. ही आपल्या अकलूजमधल्या सराटी गंगाधार आपलं काय नदी आहे सराटी.
धरण धरण.
त्याच्या गेल्या वर्षी घरी धुतलं आणि त्याच्या गेल्या वर्षी इकडं आणतो आणि आता ह्या वर्षी पण इकडंच आहे. जरा खळखळून जरा गोधडे निघतात म्हणलं. सगळ्यांचं झालं, सगळ्या गावाच्या मागं मी एकटी राहिले फक्त. तर चला भिजवून घेते, आपटून घ्यायचं आणि तिकडं सरांचं चालू आहे गाडीत घ्यायचं. गाडीचं धुवायचं नडलंय का? आता तर गोधड्या बिधड्या सगळ्या धुवून गाडीचं तर बसल्यात गाडीत. हे असं असते बघा, लय जीव खाते. जाऊ द्या, आपलं आपलं गोधड्यात पिळून टाकू आपण.
आता हे सगळं कट धुवायचं बस सगळं असं कर, हे सगळं कट धुवून काढा ती.
मग गोधड्या धुवायला लागत ना का?
काय बाय कोण आहे धुताना? तुला नेऊ का नदीत आंघोळ घालायला?
तुम्ही हा बरोबर, आता स्वच्छ झालं आता.
टाक, टाक तिकडे अजून एक बकेट आणि तिथून दोन कट धु. बरोबर लवकर.
नाही का?
हा,
आता टाकू बी नको म्हणताय, परत टाकू म्हणताय.
हा, छान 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 झाले, छान झाले.
ए, धर का. चला आता आपटा.
हिला आता धरा आता. असं तर काय बाईकला हाणता येत नाही या ब्लँकेटच्या हा? पडू पडू. हा, चला. कशी धरायची, अशी धरायची ना असं.
ऐ,
तीन वेळा पहिलं तर झालंय बरं का.
इकडं बघा.
काय चिमेला काढले का तू?
ओय. चिवच काढले तुम्ही, चिवच. आणा इकडं आता.
हा. झाले झाले. तर टाक ते.
अरे, कुठं टाकायचं?
हा. चल. ठीक आहे, स्वच्छ केले, स्वच्छ करा पाहिजे. चला, एक तर झालंय पण. नाही का, तोंड झालं जा. तोंड धर, तोंड धर, तोंड मागं सर. हे ऊन नाही तर वाढलं पाहिजे. धर जरा जोरात धर.
नाही, येत मला.
जोरात धर, मी करतो.
ऐक. ए, माझा हात गेला.
वड वड तिकडे, वड जोरात.
अय्यो.
हे, एकच नंबर ब्लँकेट असं पिळलंय. चक्कर येणार की.
दारू पिताच बेलकंड लागले. ऐक.
दुसरं.
चला.
दुसरं.
दुसरं.
हे हो, हे तुझ्याकडे पुढे आणते.
हा, मी आपण धर.
निरमा टाकते, थांबा थोडा.
आता टाकलं की.
निरमा.
त्यातलं टाकलंय.
काय नाही, नाही, तसं नको.
हा.
गोधड्या
बस.
अजून एक टाकायचं त्याच्यात.
ए, इकडे तिकडे.
काय? ते
चांगली गाडी एकदम पकड. मग हो काय अजून नेऊन पकड. डिकी खाली डिकी मागं तू.
बंद कर, बंद कर जरा. माझ्याकडे ये, माझ्याकडे. तर गोधड्या धुवायला आणलंय बघा नवऱ्याला सकाळ सकाळ मला इकडे नदीवर.
म्हणजे नवऱ्याला आणलं का बायकोला आणलंय नवऱ्याला? हा, हे असं कोण तर हे करेल का?
ते कसं काय असं पण पण सगळं सगळं झालं.
हा, वड वड, सगळं झालंय, वड. इथं आज एकटं झाली तर सगळं झालं, सगळं झालं करतो.
मग काय? आ, तसं नाही म्हणत आहे.
हं? काय म्हणू नको, ठेव, म्हण नको काय, वड तिकडं.
ते असं असतं बरं. ए नाही बाबा, हे चुकीचं आहे.
हा, ठेव ठेव.
तर मैत्रीण.
हाय हाय हाय, मैत्रीण, काम कर, ठेव तिथं. काम करायचं चुका तिकडं पोर आहे लगेच पुढे पुढे.
अहो तर
हा, ते जा दुसरं दुसरं घे.
हा, तर ऐका तुम्ही.
हाय काय घे घे घे, तुझ्या टाक थोडं.
तर आम्ही आलोय सराटीला.
हा, आले आले, जरा जरा थोडं टाक. चल चल, गोधड्या धुवायचं मग काय बडबड कर तिकडंच. ए बस तर हा.
तर तर आज घड बसणार आहे बघा.
अगं धर काय, ए, धर, गड बसणार नाही.
तर शेवटचा
मी जाईल बरं का इथं नाही वर.
बोलू पण देत नाही तुम्ही.
हा, चल धर लवकर.
ना बाबा, तिकडे असंच आहे का?
हा, असं असतंय.
ते चुकीचं आहे का नाही हो?
हा, हाय हाय, हा.
हा? बोलू देत नाही.
धर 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 लवकर. बस कर. इकडनं बाजू. धर तू, जा, जा.
दुसरा आहे बघा, तिसरा आहे, तिसरा आहे. वड. वड. वड की आता. सरळ, हात सरळ. हे त्याच्या, धर.
अहो, माझा जीव कुठं बघा, तुमचा जीव बघा कुठं आहे.
दोघाचा जीव नदीला काय इथं? हो.
दसरा. चला, या गोधडी पटापटा.
आता आलं माझं ब्लँकेट.
आदळा.
माझं नाही आला. आपलं दुकान बंद. कसं आहे? वडा वडा. हा, असं जरा. येत नाही ना जास्त.
असं बोलायचं बा, टाळ टाळ केला.
हा, व्यवस्थित ठेव. हा, हे असंच आहे, दम देत असतंय. येत नाही ना काय नाही.
हा, आपण त्याचं एवढं. काय ते बघू मग.
बघ, द्या, तिथं बंद कर.
आंघोळ करते का आता?
जमली का काय?
जमली म्हणजे आता गोधड्या धुवून परेशान झाली ना मी.
आंघोळ करते का?
ए, बघा आधी.
मी दमली म्हणून बसले तरी माझ्या अंगावर वरताय लागले. पण ए, उठा. इकडे, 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 इकडे.
पुढं असलं तरी पुढं देत नाही.
हाय, हाय.
बस का तुम्ही? बघा, कपडे धुवत धुवत तर पोरांनी गाडी धुवून काढली. दाखव गाडी. बघा कशी चकाट काढली, पांढरी शिपाट.
गाडी धुवून काढली म्हणजे नदीला पाणी नाही इकडं. गाडीकडनं कुठं बघा. गाडीला काय बघायचं तेव्हा? इकडं बघा आता, घे म्हणून फक्त ते मोठं आहे. काय आहे?
जरा सतरंजी, सतरंजी. हातरून बघताना मजा वाटते.
हा. काय नाही.
हात टाकायचं रे.
सगळं निरम्याचं पाणी तोंडावर. बघा ब्लँकेट एक नंबर निघले ते. नाच करते का? यावंच लागतंय.
नदीला डायरेक्ट.
डायरेक्ट नदीला आणि तोंडावर पाणी मारू काय जरा थोडं.
कुठंच पाणी मार.
समोरचा. ए, खंगळा किती?
तुम्ही काय चांगलं ते हा. लय दिवसात त्याला पाणी असं मिळालंय चांगलं. सकाळ मोकळं सकाळी गेल्या गेल्या वर्षी आलं पण एवढं पाणी नव्हतं.
नव्हतं नव्हतं.
लय काम खाली होतं आज.
आणि तुम्ही म्हणला कशाला कशाला नको नको.
हा, उरक उरक, मी हात राहिलो.
आता हे बघा उलट, मी हाय म्हणून राहिलो म्हणे. अहो मी हाय म्हणून राहिली, कळलं का?
कळलं कळलं.
हा, नाही तर दुसरी गेली असती कधी.
होय होय.
निघून तुमच्या कार कार.
बरोबर आहे. त्यांना ते काढलं.
काय ग? चला बाबा, आता आता कपड्याचा दणका. अय, इकडं, इकडं.
बाहेर चाल, बाहेर इकडे, बाहेर नाही. नुसतं नाटकं करते या कामाच्या नावान बोंब.
अहो, निघत नाही.
अरे का आहे का?
आज जरावानी हाय ही तर साताऱ्याची. साताऱ्यापेक्षा मोठी.
घरी जा.
आई गं. जा तिकडं पलीकडं जा. हा.
फिर फिर फिर. हा, तुझाच हात, तू हात पिळायचा सोबत, हात पण पिळायचा सोबत तर. हा. पिळ. हा, तसं पिळायचं. पिळ.
थांबा.
पिळ पिळ अजून. अजून एक राऊंड, अजून एक राऊंड.
थांबा.
हा, ओढ.
थांबा.
अरे काय सोडतोय ना.
नाही का, असंच जाऊ दे तर राहू दे.
हा, धर हे, ओढ.
थांबा.
हा हा. धर तिकडे दोघं धर ते.
आई गं. ए, बडबड आहे.
हा, बस. काय ना, 1 किलो म्हणा, 1.5 किलो म्हणते ती.
ऐ,
काय नाही कामाची.
काय 1.5 किलो?
हा, कळलंय, कळणार याला.
का बाई, तुम्ही मी काम करते त्याचं काय सुद्धा वाटत नाही ह्यांना.
होय होय, करते करते की गोधडी घे शेवटची. म्हणून मी काम करते. कशाच काम करते का तू? चांगलं दाखवते की नाही. आता ही शेवची पेस्टीची काय उदरी राहिली या. उभं करा, उभं. पांघरून घेऊन झोपली काय जरा तर. हो, काय हातरून पांघरून झोपलीच काय आता बाय? बघ आता काय करायला बघा. ही टाकले हातरून, आपलं बसले उगा घासून.
मग आता हे म्हणलं घास म्हणून घासायला लागले.
मग आता घासायला नको का?
तिला आता संध्याकाळी पाचशे द्या लागते या. वर पाचशे घास घास पटा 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 पटा.
500 काय होत नाही, 10ची लागते.
हा मग घे.
या खोड घेतलं की डोकं कसं तड तड झालं पाहिजे, कळलं का?
उरक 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 घास.
हा.
आता आता.
तर बघा, ही शेवटची गोधडी आहे बघा, ती लई घाण आहे. 12 महिन्याच्या 20 तास सारखी हातरलेली असते. तिला धुवायला कोण नाही.
जिमीच्या खाली. जिमीच्या खाली.
त्या गोधडीला कोण वारस नाही. नाही नाही.
ते कटडा आहे, कटड्या बसली, कट्या बसली कट्यावर.
तर चला.
हा बरोबर आहे.
एवढी गोधडी मी आता घासून घेते कणा कणा आणि ह्यांना आपटायला होती. ओ धरा आपटा.
हा, द्या घास की आधी घास.
झालं की अहो,
घास घास कोपरा. हा इथं राहिलं, इथं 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 माग माग इथं इथं ही गोट ही गोट घास का ग इथं घास इथं घास.
धरा घासा, तुम्ही घासा.
थांबा आता मी इथं.
बाई आता माझा जीव बिव. आ, नीट नीट.
जरा. हा, बघच्या काढ निघाल का नाही. होय, धर चला पट.
गोधडी तुम्हाला घासा लावली होती, मला नाही.
धर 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 ना.
असलं कसं लाव की बाई.
गोधडी लावशील का मग परत?
लावणार लावणार. हा, धरा.
तरी पण लावणार ना ते.
शाबास शाबास. मार. धो, धो.
बिनकामात होत्या.
हा? किती नदीला टाकून वाहून गेली म्हणायचं. काय का नाही ग? हातातनं पडली पडली म्हणायचं, पण गेलं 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 म्हणायचं. ते फेकून आणि इकडं. अगं. हा? बघितलं त्यांनी.
तुम्ही इथं ठेवून घास की अगं कसा कसा.
धु, धु. धु, चांगलं धु. किती दिला, हा?
बस, बस.
येणार का लाव? ओ, धरा वा. अयो.
इथं बाहेर का इथं, इथं.
चला, एकदा ते झाली बघा. कपडे कपडे झाली, ब्लँकेट झाली, सगळं झालं. नवऱ्याला माझ्या आंघोळ सुद्धा.
नदीला आंघोळ केली नदीला.
तर चला, आता आम्ही जातो घरी. मस्त आंघोळ बिंघोळ करून, नाश्ता बिष्टा करून.
बरं, हे आपलं संपू आधी, परत आंघोळीचं नाश्त्याचं बघ.
भूक लागली हो. पण आता 9 दिवस उपवास आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आपल्याला, आहे का नाही? तर मज्जा आली बरं का नदीत कपडे धुवायला. ते पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे काय वाटलं नाही. घरी काय एवढी छान निघली नसते कपडे. तर आता ह्या वर्षी ते पुढच्या वर्षी. चला, हा व्हिडिओ इथं स्टॉप करू. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.